आपण पाहताय माय माऊली न्यूज चॅनल.
पाहूया महाराष्ट्रातील वर्तमान घडामोडी. पिंपरी चिंचवड पुणे येथील पोलीस आयुक्त आदरणीय विनय कुमार चौबे यांनी सर्व पोलीस ठाणे व सर्व गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड यांना दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीपासून अवैध शस्त्र बाळगणाऱ्या विरुद्ध कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस आयुक्त आदरणीय विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चार चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक मयुरेश साळुंखे आणि त्यांच्या सर्व टीमला माहिती मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी पवन बनेठी हा पिंपळे निलख परिसरात येणार असून त्याचेकडे अवैध अग्निशस्त्र आहेत. तेव्हा वरील पोलीस पथकाने आरोपी पवन देवेंद्र बनेटी वय चोवीस वर्ष राहणार राजीव गांधी झोपडपट्टी पिंपळे गुरव सांगवी पुणे यास दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी शिताफीने ताब्यात घेऊन त्याचेकडून दोन पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे हस्तगत करण्यात आली. आरोपी पवन देवेंद्र बनेटी हा मोक्का जेल रिलीज व रेकॉर्ड वरील आरोपी असून त्याचे विरुद्ध दोन गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असून त्यास पुणे जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले आहे. तसेच सदर आरोपी विरुद्ध सांगवी पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर दोन हजार पंचवीस आर्म ॲक्ट तीन पंचवीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम सदोतीस एक तीन स एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची कारवाई पिंपरी चिंचवडचे पोलीस आयुक्त आदरणीय विनय कुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त आदरणीय डॉक्टर शशिकांत महावरकर, अप्पर पोलीस आयुक्त आदरणीय सारंग आवाड, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर शिवाजी पवार, गुन्हे शाखा क्रमांक एक चे सहाय्यक पोलीस आयुक्त आदरणीय विशाल हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चार चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आदरणीय श्री अरविंद पवार, पोलीस उपनिरीक्षक श्री भरत गोसावी, पोलीस उपनिरीक्षक श्री मयुरेश साळुंखे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्री संजय गवारे, श्री प्रवीण दळे, श्री नितीन ढोरजे, पोलीस हवालदार कुणाल शिंदे, सुरेश जायभाये, तुषार शेट्टे, मोहम्मद गौस नदाफ, भाऊसाहेब राठोड, पोलीस शिपाई प्रशांत सईद, गोविंद चव्हाण, सुखदेव गावंडे, अमर राणे, दिनकर आडे, रवी पवार, धनंजय जाधव यांनी केली आहे. माय माऊली न्यूज चॅनेल साठी संपादक हनुमंत भेदे, जिल्हा पुणे.